नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहिला असाल laxmanhake साहेबांची कशा प्रकारे फाटली आणि कशा प्रकारे झिरली. याचं कारण म्हणजे जे सध्या लढा लढवत आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे राज्य सरकारच्या विरोधात त्यांच्या तोंडातून एकही शब्द निघत नाही. जो GR त्यांनी काढला त्यांच्या विरोधात ते बोलत नाहीयेत. पण मराठा समाजातील स्त्रियाबद्दल तुम्हाला बोलण्याचा अधिकार कोणा दिलाय? laxmanhake साहेब, जरा तोंड सांभाळून बोला, कारण इथून पुढे विचार कराल मराठा समाज की तुम्ही कुठंतरी एक लढवय्ये कार्यकर्ते आहात. तुम्हाला जर मराठा समाजातील स्त्रियाबद्दल वाक्य बोलायचे तर विचारपूर्वक बोला. manojjarange पाटलांनी एवढा मोठा लढा लढवला, पण कुठल्याही समाजातील स्त्रियाबद्दल अपशब्द काढले नाहीयेत, कुठल्याही समाजाबद्दल अपशब्द बोलले नाहीयेत. पण जरांगे पाटलांचा जो लढा आहे 100% लक्ष्मण हाकेंच्या डोळ्यात खुपतोय, कारण तो यशाच्या मार्गावर पोहोचलाय. आणि जरांगे पाटलांनी महत्वाचा लढा लढवला तो राज्य सरकारच्या विरोधात. पण हा laxmanhake मराठा समाजातील व्यक्तींना टार्गेट करणार असेल तर 100% लक्ष्मण हाकेंना याची किंमत मोजावी लागणार आहे. लक्ष्मण हाकेंना कळालं की हा राज्य सरकारने जो GR काढलाय तो 100% कायद्याला धरून आहे आणि राज्य सरकार 100% न्यायालयामध्ये त्याला योग्य ते न्याय देणार आहे. म्हणून लक्ष्मण हाकेंना एवढंच कळतंय की मराठा समाजातील व्यक्तींना डिवचायचं आणि वाद पेटवायचा. हा वाद पेटवण्यासाठी याला 100% पाकिट मिळालं असेल, 100% कुठून तरी देणगी मिळाली असेल. म्हणून लक्ष्मण हाकेंनी सध्या वाक्य वापरलंय की मराठा समाजातील व्यक्ती जे आहेत कुणबी झाले आणि ओबीसी प्रवर्गात आले म्हणजे याचा अर्थ आपण एक झालो, मग याचा अर्थ आपण सगळे सोयरे झालो, म्हणजे याचा अर्थ आपण एकमेकांसोबत लग्न लावूयात. मग लक्ष्मण हाकेंना कळायला पाहिजे तुमचा जो समाज आहे त्या समाजातील व्यक्ती दुसऱ्या समाजातील व्यक्तींसोबत लग्न लावून देतोय का? लक्ष्मण हाकेंनी कदाचित अशा प्रकारचे प्रकरण केले असावे, कारण त्यांच्या जातीतील ज्या मुली आहेत त्या इतर जातीला दिल्या असाव्यात किंवा इतर जातीतील मुली आहेत त्यांनी घेतल्या असाव्यात. हा प्रकरण त्यांच्या निदर्शनास आला असेल किंवा त्यांनी हे केलेलं असेल, म्हणून आता मराठा समाजाबद्दल बोलल्या जात आहे. लक्ष्मण हाकेंना एवढं कळायला पाहिजे की सध्या ओबीसी हा प्रवर्ग आहे आणि त्या प्रवर्गामध्ये अनेक जाती गेलेल्या आहेत. त्या जातीमध्ये धर्म आणि संस्कृती वेगवेगळी प्रकारे टिकून ठेवण्याचा प्रयत्न प्रत्येक जातीतील व्यक्ती करतोय. म्हणून कुठल्याही जातीमधील स्त्रियाबद्दल बोलण्याचा अधिकार तुला दिला नाहीये. 100% तुला बोलायचा अधिकार आहे, पण शासनाने काढलेला जो GR आहे सत्तेतील माणसाच्या विरोधात बोलण्याकडे तुझ्यात कुठल्याही प्रकारचा दम नाहीये. सत्तेतील व्यक्तींना बोलण्यासाठी तुझ्यात कुठल्याही प्रकारचा दम नाहीये. तुझ्यात खरंच दम असेल तर सत्तेतील व्यक्तींना तू विरोध कर की हा जो GR काढलाय तो रद्द करा. पण तू सध्या विरोध करतोय कोणाला? मराठा समाजातील व्यक्तींना.
कुठल्या प्रकारचा तुझा हा लढा आहे? लढा असतो शासनाच्या विरोधातला, पण तुझा हा लढा समाजाच्या विरोधातला दिसतोय. manojjarange पाटलांनी कुठल्याही समाजाला टार्गेट केलं नाहीये, फक्त त्यांनी टार्गेट केलं ते राज्य सरकारला आणि योग्य ते न्याय मिळून मराठा समाजाला न्याय दिला. तुझ्यासारखं फक्त इतर समाजांना टार्गेट करून कुठल्याही प्रकारचा हातात काहीच मिळणार नाहीये. म्हणजे याचा अर्थ 100% तुला मराठा आणि ओबीसी मध्ये जो वाद आहे तो शांत न राहू देता पेटून द्यायचा आहे का? तुझ्यामध्ये जर खरंच धमक असेल तर राज्य शासनाशी तू भांडशील, राज्य शासनाला जा विचारशील की कशा प्रकारे तुम्ही GR काढला. इथून पुढे जर मराठा समाजातील व्यक्तीबद्दल तुझ्या तोंडातून अपशब्द निघाले तर 100% इथून पुढे तुला मराठा समाजाला किंमत तुझी मोजावी लागणार आहे. एवढं ध्यानात ठेवा, कारण हा जो व्हिडिओ आहे बनवण्याचा एवढाच प्रयत्न होता. तू जर मराठा समाजातील लेकरा बाळावर मुलीवर बोलण्याचा प्रयत्न करत असेल तर 100% तुला याची किंमत मोजावीच लागणार आहे. एवढंच या व्हिडिओच्या मार्फत सांगतोय. आणि राज्य सरकारने सुद्धा याची दखल घ्यायला पाहिजे की या लक्ष्मण हाकेंना नेमका अधिकार कोणा दिलाय, या लक्ष्मण हाकेला नेमकं पाकिट कोणा दिलंय, या लक्ष्मण हाकेला नेमकी देणगी कोणा दिली की अशा प्रकारचं वक्तव्य करायचं आणि कुठंतरी वाद पेटवायचा. वाद पेटवायचा नाहीये. मराठा समाज अजूनही शांत आहे. jarange पाटलांनी कुठल्या प्रकारचा अजूनही अपशब्द वापरला नाहीये, पण या शांततेचा कुठंतरी जर हा शांतता राहू द्यायचा नसेल आणि शांतता जर तुम्हाला भंग करायची असेल तर राज्य सरकारने याच्यावर कुठंतरी कारवाई करायला पाहिजे, जेणेकरून हा laxmanhake इथून पुढे कुठल्याही जातीवर कुठल्याही धर्मावर बोलणार नाहीये. याला फक्त अधिकार दिलाय तो म्हणजे राज्य सरकारकडे आपली मागणी पूर्ण करण्यासाठी, राज्य सरकारकडे विरोध करण्यासाठी. इथून पुढे ध्यानात ठेवा, मराठा हा अजून शांत आहे, त्याला अशांततामध्ये बदलू देऊ नका. हेच सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवलाय. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.